कोल्हापूर महानगरपालिकेत काम न करता पंच्याऐंशी लाख रुपयांचं बिल उचलल्याचा आरोप माजी नगरसेवक आणि शिवसेना जिल्हा समन्वयक सत्यजित कदम आणि माजी महापौर सुनील कदम यांनी पत्रकार परिषदेत केला होता. त्यानंतर अवघ्या दोन तासातच ठेकेदार वराळे यांनीच खोट्या सह्यांसह आणि बनावट कागदपत्रे देऊन बिल उचलल्याची कबुली दिली होती. नंतर महापालिका प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी शुक्रवारी फौजदारी कारवाईचे आदेश दिले होते. त्यानंतर शनिवारी कनिष्ठ अभियंता गायकवाड यांनी लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. त्यावरून ठेकेदार वराळे यांच्या विरोधात खोटे दस्तऐवज तयार करणे, फसवणूक करणे आणि शासकीय खात्याची आर्थिक हानी करणे यासाठी गुन्हा दाखल करण्यात आला होता. तसेच या सर्व प्रकारानंतर ठेकेदाराने माध्यमांसमोर येत कोणी किती टक्केवारी घेतली त्यांची नावे आणि आकडेवारी उघड केली होती.
आता हे सर्वसामान्य सगळ्यांना माहीत आहे, हे टक्केवारी घेतल्याशिवाय प- बिल निघत नाही. हे आज मी धाडस म्हणून, माझ्या हे धाडस म्हणून हे मी क्लिअर बोलून दाखवायला लागलो. हे तुम्हालाही माहिती आहे, हे घेतल्याशिवाय कुठलंही बिल पास होत नाही. हे त्यांना प- कमिशन मिळवणं, पगार सोडून पैसे त्यांना मिळवण्याची पैशाची सुटलेली हाव माझ्या म्हणण्यात येईल.
अ, मला फक्त एक सांगा की आ, महापालिकेत क्लार्क वगैरे असे भरपूर असतात, नेमक्या कोणत्या क्लार्कांना तुम्ही पैसे दिलेत त्या अधिकाऱ्यांची नावं सांगा पदासकट.
नेत्रदीप सरनोबत शहर अभियंता माझी, कनिष्ठ अभियंता प्रज्ञा गायकवाड मॅडम, कांबळे साहेब उपशहर अभियंता, सूर्यवंशी साहेब पवडे अधीक्षक, नाईक साहेब क्लार्क, लेखापरीक्षक म्हटलं क्लार्क मॅडम तुम्हाला नाव माहीत नाही, परीट मॅडम उपलेखापरीक्षक, मिसाळ मॅडम, इवन मी अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे यांनाही साठ हजार रुपये दिलेत.
साधारण ही अमाऊंट किती होती सगळ्यांना दिलेली?
हे तुम्हाला कॅफेत काल काल ज्या कॅफेमध्ये तुम्हाला बोलवण्यात आलं होतं ते कॅफे ते कॅफे नेमकं
तुम्ही हा आरोप करताय, पण तुमच्याकडे काय पुरावा आहे?
माझ्याकडे ह्यांना मी कसे पैसे दिले, कुठे पैसे दिले, याचं ऑडिओ व्हिडिओ सगळे प्रूफ आहेत. मी ते योग्य वेळ आले की मी शंभर टक्के तुमच्यासमोर मांडीन. सगळ्यांचे कुणाला पैसे किती दिले, एक मी एक काल एक छोटं म्हणून लोकमतला मी पैसे ट्रान्झॅक्शनचे एक हे दिलेलं आहे. हे खरंच आहे का नाही, मी काहीतरी तथ्य असल्याशिवाय बोलत नाही.
तुम्ही कुठल्या कॅफेत तुम्हाला बोलवलं? महापालिकेत अशा गोष्टी ज्या आहेत त्या करणं योग्य होतं, मात्र कॅफेत बोलवून अशा पद्धतीचं अधिकाऱ्यांकडून जर हो, तुमच्याशी बोलणी होत असेल तर ते गंभीर आहे. कुठल्या कॅफेत झालं आणि नेमकं काय त्या ठिकाणी झालं?
राजारामपुरीतल्या राजारामपूर टीपी ऑफिस एक कॅफे रॉन म्हणून आहे, ते साधारण दोन ते चारच्या दरम्यान मला तिथं बोलवून घेण्यात आलं. तिथलं तुम्ही C C T V footage check करा, माझ्याकडे आहे already C C T V footage माझ्याकडे आहे, पण ते तुम्ही खातर जमा करा. तिथं कोण होतं, काय होतं, काय होतं तुम्ही करा ना खातर जमा.
काय झालं तिथं?
मग तुम्हा
प्रशासकीय मान्य मॅडमांना माझी विनंती असेल, तुम्ही तिथं ते फुटेज चेक करा, मागवा.
मग तुम्हालाच का टार्गेट केलं जातंय असं वाटतंय? कारण तुम्ही त्यात म्हटलेलं देखील काय जण.
सध्या जे आता आपली कृती समिती आणि ह्यांची जे कामाचे जे चालू आहे त्यातली कुठ मोजकी जे ठेकेदार आहेत त्यांनी ॲडव्हान्समध्ये कामं केलेले आहेत.
ते कुठं तर झाकावं. एखादं टेंडर मंजूर व्हायच्या आधी काम झालं असेल आणि ते नंतर तुम्ही त्याचं टेंडर करता त्याचं बिल, मग त्यात किती भ्रष्टाचार होत असेल. समजा मंजूर काम दोन हजार बावीसमध्ये आहे, त्याचं टेंडर तुम्ही तेवीसमध्ये केला, त्या दोन हजार बावीसपासून तेवीसमध्ये काय प्राईज एस्कलेशन झालं असेल, तुम्ही दोन हजारमध्ये त्या कमी रेटला काम केलं, त्या वरचा जो गॅप असेल त्याचं वाटणी, त्याचं सेटलमेंट, ह्यासाठी ह्या गोष्टी झाकण्यासाठी माझ्यावरती आरोप आला आहे. बरं, मी कुठल्याही चौकशीला पुढे जायला तयार आहे. तुम्ही आहे असं सगळी म्हटलं आपण आहे असं साईटवरती जाऊया, तिथं माझे पाईप पडलेले आहेत का नाहीत, केलेले आहे का नाही, ॲडव्हान्स कामाची रक्कम देण्याची पद्धत आहे, जसं काम ॲडव्हान्स करून घेतलं जातं तसं ऑफलाईन का जाणार, पण पैसे समजुतीनं दिले जातात, कारण की मार्चला पैसे परत जाणार होते असं. आणि त्याचा रितसर माझ्याकडे महापालिकेनं मला नोटीस काढलेली नोटीसही आहे. योग्य वेळी मी योग्य सगळे पुरावे माझ्याकडे आहेत हे मी सादर करेन.
त्यामुळे कोल्हापूरच्या महापालिकेच्या प्रतिष्ठेची धुळदाण उडाली होती. या आरोपामुळे एक प्रकारे कारभाराचा पंचनामा झाला. त्यामुळे कोल्हापूर शहराची प्रतिमा मलिन झाल्याची भावना नागरिकांमधून व्यक्त होत आहे. या सर्व प्रकारानंतर कोल्हापूर आम आदमी पार्टीने महापालिकेसमोर आगळं वेगळं आंदोलन केलंय.
कोल्हापूर महानगरपालिकेचे कॉन्ट्रॅक्टर, अधिकृत कॉन्ट्रॅक्टर वराळे यांनी दोन तीन दिवसापूर्वीचा गौप्यस्फोट केला. अधिकाऱ्यांनी त्यांची टक्केवारी हे त्यांनी लोकांच्या समोर जाहीरपणे मांडायचा प्रयत्न केला आणि लोकांना ते समजले देखील. याच्या आधी चर्चा असायची महानगरपालिकेमध्ये अधिकारी टक्केवारी घेतात, अधिकारी पैसे घेतात. त्यांनी गौप्यस्फोट केला आणि डॉक्युमेंटच दाखवले, स्क्रीन स्क्रीनशॉट मीडियासमोर त्यांनी दाखवून दिले की ह्या या अधिकाऱ्यांनी इतके इतके पैसे घेतलेले आहेत. या निमित्तानं आम्हाला सांगायचं आहे, महानगरपालिकेनं तात्पुरतं सारवासारव करण्याकरता एक त्रेस एक समिती नेमली असं जाहीर केलेलं आहे. पण या समितीवर आमचा विश्वास नाही, कारण या समितीमध्ये सगळे अधिकारी, सगळे जे काही सदस्य आहेत ते महानगरपालिकेच्या संबंधित महानगरपालिकेचे कामगार आहेत. पण आम्हाला डिमांड करायचे आहे, एक अधिकारी दुसऱ्या अधिकाऱ्याला साथ करणार म्हणून त्रयस्थ समिती तुम्ही नेमावी. याच्यामध्ये बांधकाम विभागाची माणसं घ्या, कोल्हापूरमध्ये नावाजलेले कॉन्ट्रॅक्टर घ्या, आर्किटेक्ट असोसिएशन, कॉन्ट्रॅक्टर असोसिएशन यामधले काही नामांकित बिल्डर किंवा आर्किटेक्ट घ्या आणि त्या माध्यमातून लोकांच्या समोर पारदर्शी कारभार किंवा पारदर्शी जो काही अहवाल आहे तो तुम्ही मांडावा, अशा मी प्रामुख्यानं डिमांड करतो. त्याचबरोबर माझं कॉन्ट्रॅक्टर जे वराळे आहेत यांना एक नम्र विनंती आहे, कोल्हापूरच्या लोकांच्यासाठी, कोल्हापूरच्या हितासाठी आपण ज्या पद्धतीनं अधिकाऱ्यांची टक्केवारी मीडियासमोर जाहीर केली त्याच पद्धतीनं, कारण आमचा खात्री, आमचा विश्वास आहे हे फक्त एकतर्फी होत नाही, याच्यामध्ये आमदार, खासदार, कारभारी यांचा शंभर टक्के वाटा प्रत्येक ठिकाणी असतोच असतो. त्यामुळे थोडंसं धाडस करून तुम्ही पुढे या आणि याच्यामध्ये कोण कारभारी आहेत, कोण आमदार आहेत, कोण खासदार आहेत यांची सुद्धा तुम्ही नावं तुम्ही आवर्जून पुढे येऊन घ्या, कारण हे कोल्हापूरच्या हिताचं आहे. कारण मागच्या वेळी असा प्रसंग झाला होता, कॉन्ट्रॅक्टरच्या ग्रुपमध्ये अठरा टक्के गपगुमान द्यायचं नाहीतर कामं मिळणार नाहीत अशा पद्धतीचे धमकीचे मेसेज व्हायरल झाले होते. पण कुठलाही कॉन्ट्रॅक्टर दुर्दैवाने त्यावेळी पुढं आला नाही. तुम्ही पुढं आलात त्याच्याबद्दल तुमचं कौतुक आहे. तुमचं काम खरं का खोटं याची चौकशी होईल, त्याच्याबद्दल आम्हाला काही जास्त त्याच्यामध्ये आम्हाला पडायचं नाही. पण तुम्ही जे धाडस केले ते प्रत्येक कॉन्ट्रॅक्टरनं केलं तर कोल्हापूर नक्कीच चांगल्या पद्धतीने विकसित होऊ शकेल. ही टक्केवारी बंद पाडल्याशिवाय कोल्हापूरचा विकास होणार नाही अशी आमची ठाम भूमिका आहे. आणि ही भूमिका समोर ठेवून आज आयुक्तांना आम्ही इशारा देतोय की तुम्ही त्रयस्थ चौकशी समिती नेमा आणि याची विल्हेवाट लावा. ही टक्केवारी ज्यांनी ज्यांनी केलेली आहे मग ते कॉन्ट्रॅक्टर असो किंवा महापालिकेचे अधिकारी यांना घरी बसवा, असा जाहीर इशारा मी या आंदोलनाच्या माध्यमातून देतो. जय हिंद. अरे अठरा.
आम आदमी पार्टीनं महापालिकेसमोर अधिकाऱ्यांना देण्यात येणाऱ्या टक्केवारीचा बोर्ड लावून आंदोलन केलंय. आम आदमी पार्टीचं हे आंदोलन कोल्हापुरात चर्चेचा विषय बनलाय.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.